आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number 95618 52818, 7005405069. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. बर्जर पेंट्स, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव, बर्जर्स पेंट्स, श्रीगोंदा. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24 live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, इन्फिनाईट बिकॉनचा अवताडे नागरिकांना फसवून दुबईत पळाला. श्रीगोंदा पोलीस स्टेशनला अखेर गुन्हा दाखल, दोन आरोपी ताब्यात. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. आमच्याकडे पैसे गुंतवा, तुम्हाला जास्त परतावा देऊ असे सांगून एजंटामार्फत कोट्यवधी रुपये गोळा करून सर्वसामान्यांना चुना लावून आणि फसवून इन्फिनाईट बिकॉनचा मुख्य सूत्रधार अवताडे दुबईत पळून गेला असून मूळ रक्कम व परतावा न मिळाल्यानं आज श्रीगोंदा पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्या विरोधात व एजंटाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याविषयी केलेल्या तक्रारीनुसार दोन आरोपी पोलिसांनी ताब्यात घेतले आहेत. याबाबत बोलताना पोलीस निरीक्षक किरण शिंदे म्हणाले,
काल रात्री 10:30च्या सुमारास श्रीगोंदा पोलीस स्टेशनला पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 673/2025 या वर्षातला भारतीय न्यायसंहितेचं कलम 316(2), 318(2), 318(4), 3(5) आणि महाराष्ट्र ठेवीदार हक्क संरक्षण किंवा हितसंबंधाच्या अनुषंगाने जो कायदा आहे त्याचे कलम 3 यानुसार फसवणूक या हेडखाली गुन्हा दाखल झालेला आहे. यातली माहिती अशी आहे, सिक्स पे आणि तत्सम वेगवेगळे पोर्टल्स तयार करून त्यामध्ये नागरिकांना आव्हान केलं गेलं, दिशाभूल केली गेली. आम्ही 6 ते 8% रिटर्न्स देऊ, 10% रिटर्न्स देऊ.
आणि असं म्हणून बराचसा लाखो करोडो रुपये पैसे जमा केले या पोर्टलच्या माध्यमातून. काही काळ सुरुवातीला काही ठराविक लोकांना ते परतावे दिले गेलेत, पण आज मितीला परिस्थिती अशी आहे की मागील काही महिन्यांपासून कुणालाही काहीही त्याचे रिटर्न्स मिळालेले नाहीत. त्यामुळे नागरिकांमध्ये बराचसा संभ्रम होता. असं असताना एक फिर्यादी आहेत नितीन गांगर्डे, हे मागील 15 दिवसापूर्वी आम्हाला भेटले की सर, मला या संदर्भात तक्रार द्यायची आहे म्हणून. त्यावेळी त्यांना त्यांचे डिटेल्स जे आहे, जे त्यांचे व्यवहार झालेले आहेत, त्यांनी किती पैसे दिले, त्यांना किती रिटर्न्स मिळाले, त्यांना काय आमिष दिले गेले होते किंवा काय त्यांना सांगितलं गेलं होतं, त्या संदर्भाची माहिती घेऊन सर्व संबंधित कागदपत्र घेऊन काल ते आमच्याकडे आले होते. त्यांच्या फिर्यादीनुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये एकूण 12 आरोपींच्या विरोधात गुन्हा दाखल आहे आणि तो जो गुन्हा दाखल आहे फिर्यादी आणि त्यांचे एक दोन साक्षीदार यातले असे मिळून 73,50,000ची फसवणूक केली गेलेली आहे. यातील जे आरोपी आहे त्यांचे वेअरअबाउट्स चेक केले असता ते जवळपास असण्याची शक्यता फार कमी आहे. सदर गुन्ह्याचा तपास माननीय वरिष्ठांच्या आदेशान्वये सध्या मी करत आहे. पुढील दिशा माननीय वरिष्ठांच्या सूचना देतील त्याच्यानुसार ठरवलं जाईल. याच्या ज्या काय बॅकवर्ड फॉरवर्ड लिंकेजेस आहेत तर त्या सगळ्या शोधून काढल्या जातील. हा जो गुन्हा दाखल झाला हा एका पोर्टल संदर्भात आहे. असे वेगवेगळे पोर्टल्स आहेत अशी माहिती मिळते. त्या त्या संदर्भात जे फिर्यादी असतील ते जर समोर आले, त्यांनी त्यांचे वेअरअबाउट्स किंवा त्या संदर्भातले पुरावे दिले आणि जर त्यांची फसवणूक झालेली आहे असं प्राथमिक याच्यात लक्षात आलं तर त्याच्यावरही माननीय वरिष्ठांच्या आदेशानुसार कारवाई केली जाईल. सर्व नागरिकांना आव्हान आहे, ज्याला कुणाला वाटतंय की मी ह्या पोर्टलवर पैसे लावलेले आहेत, ते कुणाच्या सांगण्यावरून लावलेत, कसे लावलेत, याच्यात वेगवेगळी पदं त्यांनी तयार केले होते. ABP आहे, MF आहे वगैरे वगैरे, त्याच्यानंतर डायरेक्टर्स आहे, कोअर टीम आहे. तर त्यांची ज्या कोणाच्या संदर्भात तक्रार असेल तर त्यांनी आपल्याकडचे सगळे पुरावे घेऊन पोलीस स्टेशनला संपर्क करावा. त्यांच्या तक्रारीची दखल नक्कीच घेतली जाईल आणि उचित त्यांना न्याय मिळवून देण्याचा 100% प्रयत्न केला जाईल. हा जो काल गुन्हा दाखल आहे याच्यामध्ये 2 आरोपी ताब्यात घेण्यात आलेले आहेत. त्यांची नावं आहेत अनिल झुंबर दरेकर आणि रंगनाथ तुळशीराम गलांडे. हे दोघंही एजंट म्हणून काम करत होते. या दोघांना रात्री उशिरा अटक करण्यात आलेली आहे. नाही, आतापर्यंत माझ्याकडे कुठल्या तक्रारी प्राप्त नाहीत. मध्यंतरी एक महिला होता, त्यांनी अर्ज दिला होता.
माननीय वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे. त्यांचा 2 दिवस फॉलोअप घेऊन आम्ही त्यांना चौकशीला बोलवलं, पण जेव्हा माझ्यासमोर त्या हजर झाल्या त्यावेळी त्यांनी तक्रार द्यायला नकार दर्शविला. आम्ही त्या अर्जावर त्यांच्यासमोरच त्या संदर्भातला एन्डोर्समेंट मारून ते क्लोज केलेलं आहे त्याचवेळी. या व्यतिरिक्त कुठल्या तक्रारी आतापर्यंत माझ्याकडे प्राप्त नाही.
अशा प्रकारच्या कोणत्याही पोर्टलद्वारे पैसे गुंतवून ज्या कोणाची फसवणूक झाली आहे असे वाटत असेल त्या नागरिकांनी श्रीगोंदा पोलीस स्टेशनशी संपर्क करण्याचं आवाहन पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांनी केलं आहे. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24 live साठी श्रीरंग साळवेसह दत्त जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.